हा. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गऱ्याची बर्फी करून दाखवणार आहे. हे काही गरा, एक वाटी गरा घेतलाय आणि भाजलेलं बेसन आहे माझ्याकडे, दोन्ही मिक्स करून करणार आहे बरं का. हे भाजलेलं बेसन आहे. आता गरा भाजून घेते एकदा चांगला आणि परत त्याची चाचणी करते. आता हो काही गरा चांगला भाजायला आणि निवांत भाजायचा बरं का, घाई घाई गरा भाजायचा नाही. घाई घाई गरा भाजला की चांगला लागत नाही बघा ते, आणि करपट लागते. हे निवांत व्यवस्थित लाल भडक भाजायचं. आता ह्याला लागणारे साहित्य बघा, हे बदाम काजू बदामाचे काप आहेत, हे भोपळ्याचे बी घेतलेत बा, पमकीन सीड्स मला खूप आवडते. तर माझ्याकडे भोपळा आला होता, त्याचे फोडून मी तयार केलेत बरं का, ही बी हाताने फोडलेत त्याला. आणि वेलची पावडर आणि ह्याला साखर. आता ते बेसन आणि हे मिळून मला 2 वाटी साखर टाकावी लागते त्याच्यामध्ये आता करायला. का तर वजन मापी घ्यायचं नाही, आपलं असंच घ्यायचं. मी वजन माप करून घेत नाही बघा, माझ्याकडे सगळे वजन माप करायला, पण मी करत नाही, म्हणजे अंदाजानेच मी करीत असते सगळं. आणि एका ताटाला तूप लावायचं चांगलं आणि त्याच्यात करायचं. आता हे चांगलं भाजू देते. हे चांगलं भाजल्यानंतर चाचणी करायला ठेवली ना, कसं भाजते बघा, लाल भडक भाजायचं, खूप सारखं हलवत भाजायचं बरं का असं. ह्याला तूप पण जास्त लागत नाही, ह्याच्या पाकात सुद्धा तूप टाकून परत ह्याच्यात टाकलं तर चालतंय, तूप जास्त लागत नाही, व्यवस्थित होते बघा वड्या, खूप छान होतात वड्या. आता हे चांगलं भाजू देते. चांगलं भाजल्यानंतर ह्याची चाचणी करताना तुम्हाला दाखवते. हे बघा, गऱ्याचा कलर चेंज झालाय, गरा चांगला भाजलाय, तरी सुद्धा मी आणखीन एकदम चांगला लाल होण्यासाठी 5 मिनिट भाजणार आहे. आणि हे भाजलेला माझ्याकडं भाजलेला आहे बरं का हे बेसन, ते बेसन त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. गऱ्याच्या आणि बेसनाच्या करून दाखवणार आहे मी तुम्हाला बर्फी, त्याला वड्या म्हणतात मराठीमध्ये. आता हे भाजलं की काढणार आहे आणि साखरेचा पाक करायला ठेवणार आहे. आता हे भाजत आले, जास्त पण भाजलं तर तसं पण चांगलं लागत नाही, म्हणून आता मी ना हे बेसन ह्याच्यामध्ये टाकून हलवणार आहे आणि ते ठेवणार आहे बाजूला. का तर बेसन चांगलं भाजलेलं आहे माझं, जास्त भाजलं तर बेसनात कडवट वास येते, ह्याच्यात पण कडवट वास येते बरं का जास्त भाजल्यानंतर. जास्त भाजायचं नाही हो का, मी गॅस किती बारीक केले हो का, आता मोठा केले हो का, बारीक गॅसवर भाजायला. आणि बारीक गॅसवर भाजलं की कोणतीही वस्तू खरपूस चांगली भाजते बरं का, खूप छान लागते ती अशी भाजलेली, एकदम एकदम खरपूस मस्त भाजायचा, सुगंध हवा सगळ्या घरात असा गरा भाजायचा.
तरच ती वडी आपल्याला खाऊ वाटते, तोंडात चांगली लागते. ह्याच्यामध्ये तुम्ही खोबऱ्याचं खीस टाकू शकता, ह्याच्यामध्ये मिक्स करायचं असलं तर ह्याच्यामध्ये तुम्ही खवा टाकू शकता. खव्याच्या पण छान होतात, खोबरं पण खिसून टाकलं तर त्याच्या पण छान होतात बरं का. आता हे मी काढते, ह्याच्यात बेसन टाकून थोडं हलवून घेते ह्याला आणि ते काढून बाजूला ठेवते. हो का, जवळजवळ मला 2 वाटी साखर लागणार आहे ह्याला आता, का तर बेसन पण भरपूर आहे ना. हो का, दोन्ही मिक्स केले आणि गॅस बंद करून आता ह्याला मी काढून बाजूला ठेवते. गॅस बंद करते आणि बाजूला ठेवून टाकते. आता गॅस बंद केलाय. पुन्हा ह्याच्यामध्ये गुठळ्या होत्यात, कसं होतंय गुठळी तयार होती. पुन्हा गुठळी तयार झाली की वडी चांगली लागत नाही आणि दिसायला पण चांगली दिसत नाही. बघा छान भाजले दोन्ही सुद्धा, खरपूस भाजले आले. अगोदर बेसन भाजले आले, थोडं हलवलं मी ह्याच्यामध्ये आणि आता हे काढून ठेवते. आणि मी 1 ते 1.5 वाटीची चासणी ठेवणार आहे, जास्त ठेवणार नाही, माझ्याकडे जास्त गोड आवडत पण नाही. आणि 1-1.5 वाटीची चासणी ह्याला बसवती. ह्या वाटीने 1.5 वाटी साखर घेणार आहे आणि त्याची चासणी तयार करणार आहे, तुम्हाला दाखवते. आता हे बघा, तेवढ्याला तेवढं पाणी टाकते मी. आता हे हलवून घ्यायचं चांगलं आणि गॅस मोठा ठेवायचा बरं का. आणि ह्याच्यात फूड कलर टाकणार आहे मी, केशरी फूड कलर टाकणार आहे थोडा, म्हणजे खवा बर्फी छान दिसते. तुम्ही त्याला वड्या म्हणा, बर्फी म्हणा, मिठाई म्हणा, आपल्याला जे म्हणायचं ते म्हणायचं. चासणी लवकर होती या कढईमध्ये. परत हो ह्या ताटाला पीठ लावणार आहे मी आणि ह्या ताटामध्ये ही थापून घेणार आहे. मला जास्त पातळ नाही करायची. आता चासणी चांगली झाली की मी ह्याच्यामध्ये वेलची पावडर टाकणार आहे. सुकामेवा थोडाच टाकणार आहे वरून, माझ्याकडे सुकामेवा जास्त आवडत नाही, कचकच आल्याला आवडत नाही जास्त. वेलची पावडर पण मी थोडी टाकते, माझ्याकडे आवडत नाही वेलची पावडर. आता हे होऊ देते, परत चासणी झाल्यानंतर मिक्स करताना तुम्हाला दाखवते. चासणी कशी घ्यायची ती दाखवते मी तुम्हाला. हे तयार झाली ना, पाण्यामध्ये थेंब टाकून दाखवते किती तारी घ्यायची चासणी म्हणून. बरं, आपल्याला पातळ वाटलं तर हे पीठ सगळं टाकल्यानंतर सुद्धा शिजवलं तर जमतंय बरं का. म्हणून फूड कलर टाकायचा. पीठ शिजवलं की काळं दिसत असते, म्हणून कधी पण अशी वड्या करताना त्याच्यामध्ये थोडा फूड कलर टाकायचा. तुमच्याकडे पातळ असला पातळ टाका, पावडर फॉर्ममध्ये असला पावडर फॉर्ममध्ये टाका. माझ्याकडे पावडर फॉर्ममध्ये ठेवते मी, पातळ ठेवत नाही. आता ह्याला होऊ देते आणि परत दाखवते तुम्हाला. बघा हे पाणी ठेवले मी इथं. आता ह्याच्यामध्ये आपण चासणी बघून घेऊया. हो का, चासणी झालेली आहे तयार. हो का, हो का, गोळा तयार झाला बघा, हो ह्याच्यामध्ये गोळा तयार झाला. हो का, हे गोळा तयार झाला की चासणी तयार झाली म्हणून कळायचं. आणखीन थोडा उशीर आहे बरं का ह्याला, का तर आपल्या वड्या पातळ होतील. ह्याच्यामध्ये मी फूड कलर टाकायले.
हो का, चासणी अशी ते एक तार येते. हो हो का, चासणी तयार झालेली आता. हो का, एक तार यायला बघितलं. आता मी ना ह्याच्यामध्ये पीठ टाकणार आहे, पीठ टाकणार आहे, पण मी पीठ टाकता टाकता मिक्स करता करता तुम्हाला दाखवू शकत नाही, पण दाखवते आता एका हाताने. आता हे काही टाकलं, आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आपल्याला पातळ वाटलं थोडं शिजवायचं, पण होत नाही पातळ ते. कसं असते, गरम असते तोपर्यंत पातळ वाटतंय आपल्याला, आणि एकदा घट्ट झालं का, एकदा पतगार झालं का ते घट्ट होते बरं का. आता ह्याला तुम्ही गॅससुद्धा बंद केला तर चालतंय, हे घट्ट होत असते. हो का, ह्याला टाकलं की हे गरा असते ना, गरा सगळी चासणी शोषून घेते. आपल्याकडे कुठं गाठ वाटली तर असं उलटं उलटनं झारं काय असेल ते असं उलटं फिरवायचं, असं असं फिरवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये गाठ राहत नाही आणि गाठ सगळी निघून जाते त्याच्यामधली. आता ह्याच्यामध्ये ना वेलची पावडर टाकायची राहिली. ह्याला आणखीन जवळजवळ 10 मिनिट मी ताटात टाकणार नाही, का तर तूप लावायचे आणि हे थोडं गार होऊ देते. तयार झाली आता चांगली. बघा कलर किती छान आलाय, सुगंध तर इतका छान यायलाय हो, तुम्हाला काय सांगू आता. या माझ्याकडे वडी खायला. तुम्ही कुठून बघता काय नाही मला कमेंटमध्ये सांगा. आणि या बरं तुम्ही वडी खायला, जवळचे असतील तर माझ्या घरी या तुम्ही वडी खायला. हो का, हो काय, असं सोडून तवा सोडा, असं कढई सोडायलं की झालं म्हणून समजायचं. हो का, किती छान सोडायले बघा बरं. ही अशी कढई सोडायलं की हे पाक तयार झाला म्हणून समजायचं, पण थोडं गार होऊ द्यायचं. आपल्याला अगर जर थोडं वाटलं हे परत पातळ आहे तर परत आणखीन हे शिजवता येते, म्हणून ह्याच्यातच गार होऊ द्यायचं थोडं. का तर ताटात गार झालं की परत ताटातलं काढायचं, त्याला परत तूप लावायचा, तसं करायचं नाही, ह्याच्यातच थोडं गार होऊ द्यायचं. काही होत नाही, गार झालं तर सुद्धा छान होतंय बरं का. आता मी ह्याच्यात वेलची पावडर टाकते आणि ताटाला तूप लावून टाकताना दाखवते. बघा आता किती छान दिसायले तुम्हाला. आणि चांगल्या तुपाचे आहेत बरं का, हे 2 चमचे तुपामध्ये होऊन जाते. हे बघा हाताने टॅप टॅप करून मी हे सगळं ह्याच्यामध्ये टाकले. हो का, असं स्वच्छ चांगलं टाकले. आता हे झाल्यात बरं का. आता ह्याला गरम गरम, थोडं गरम आहे आणखीन, पण ह्याला मला चिरावं लागेल, नाहीतर मग त्याचं पूर्ण हे निघून जाईल. म्हणून मी आता ह्याला चिरण्या द्यायला सुरू करते. हो का, कढईमध्ये पण थोडं राहिले, कोरडं पडायला ती, म्हणून आता ह्याला अशा चिरण्या द्यायच्या. हो का, हो का, हो का, संपलं झालं. हो का, गरम गरममध्येच द्यायचं. गार झालं की खूप बेजारी होती बरं का द्यायला पुन्हा. ह्याच्यावर काजू बदाम टाकले तर आणि भोपळ्याचे बी टाकल्यात. मी घरी तर माझ्याकडे भोपळा आला होता ना उपवासाचा, त्याचे बी काढून घेतली मी.
काही नाही, त्याला वाळवलं उन्हामध्ये आणि तयार करून बीट टाकले ह्याच्यामध्ये. पमकीन सीड्स खूप चांगले असतात बरं का खायला सुद्धा. भिजवून तुम्ही खावा, त्याच्यामध्ये खूप ताकद असते बघा. हो का, तयार झाल्यात बरं का वडे. गरम आहे थोडं, तुम्हाला काढून दाखवते मी आता. मला चौकोनी आवडते, मला स्टार आकार आवडत नाही. म्हणून तर मी काजू कतली सुद्धा चौकोनीच केली होती. मला असा हे खायला सोपं जाते, मला ते आवडत नाही बरं का तसं, म्हणून मी चौकोनीच करते वड्या बर्फी काही पण. झाले तयार, तुम्हाला काढून दाखवते. एखादी निघाली तर, निघत नाही, आणखीन गरम आहे, तुटायले. थोड्या वेळाने दाखवते मी तुम्हाला काढून बरं का. हो का, किती छान झालेत बघा, खूप सुंदर झाल्यात बरं का, खूप मस्त लागते. हो का, पीठ आताच वाळून गेले. हो का, हो का, कढीमधलं पीठ वाळून गेलं, बघितलं का? छान झाल्यात. त्या गरम आहेत म्हणून निघत नाही, तुम्हाला काढून परत थोड्या वेळाने दाखवते. एकदा मी दाखवलेला पदार्थ एकदा अवश्य करून बघत जावं बरं खरं, खूप छान होतंय हो. आपलं घरचं जसं असतंय तसं विकतचं नसतंय बरं का. तुम्हाला आता मी ना खव्याच्या सुद्धा वड्या करून दाखवते, नुसत्या खव्याच्या खूप छान होत्या तो. मी तुम्हाला करून दाखवते एक दोन दिवसात. हे बघा किती छान झाले बघा, हातात घेऊन दाखवते तुम्हाला. हे माझ्यासारखे करून बघा तुम्ही. ह्याच्यापेक्षा जाड सुद्धा केल्या तर जमत्यात बरं का, ह्याच्यापेक्षा जाड सुद्धा बर्फी असती. हो का, काढले मी, थोडं गरम आहे म्हणून थोडा चुरा व्हायला हे करून दाखवलं तुम्हाला. आणखी निघत्यात ह्या, ह्या निघायला आल्यात पण थोड्या गरम आहेत आणखी. गरम असला की चुरा होतोय हो, म्हणून मी काढून नाही गेले. हो का, गरम असला ना थोडा तुकडा पडते. हे काय हो आता हे निघाले बघा, हो का, छान निघाले. थोडी पातळ झाली माझी, ह्याच्यापेक्षा जाड पण खूप छान लागते बरं का, खुसखुशीत लागते. माझी जर गरा बेसनापासून केलेली बर्फी मिठाई वड्या तुम्हाला आवडल्या असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही बेसन आणि रव्यापासून केलेली, गऱ्यापासून केलेली मिठाई आवडली तर धन्यवाद. चला तर मग आज आपण गरा आणि बेसन बर्फी तयार करून घेऊ. बघा 1.5 वाटीचे एवढे झाले. थोडी पातळ झाली माझी, थोडी जाड करायला पाहिजे होती, थोडी पातळ झाली. धन्यवाद.